मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक अनुभव हा काही ना काही आपल्याला शिकवून जातो. बरेचदा आपल्याला असे वाटते की हा प्रसंग माझ्या बाबतीत घडायला नको होता, कारण त्या प्रसंगामुळे आपण खूप चिंतित होऊन जातो, आपण खूप व्यथित होतो किंवा त्या प्रसंगामध्ये चुकीचे घडले असे आपल्याला वाटत असते. तो प्रसंग आपल्याला खूप त्रस्त करत असतो. वारंवार त्याच प्रसंगाबाबत आपल्या मनामध्ये विचार येत असतात. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो प्रसंग घडला नसता तर त्यानंतर आपण आपली भूमिका समोरच्या प्रसंगामध्ये कशी साकारायची किंवा कशी ठेवायची हे मात्र कदापि आपण शिकलो नसतो. म्हणून प्रसंग कोणताही असो, कसाही असो, त्यातून आपण शिकणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि जर आपण त्यातून उत्तमपणे बोध घेतला तर ते आपल्यासाठी उत्तमच शिक्षण असेल, खूप चांगले शिक्षण असेल. कारण चुकीचा प्रसंग आपल्याला वाटत असला तर ही एक अनुभवाची एक एक पायरी खूप महत्त्वाची आहे आणि या एकेका अनुभवाच्या पायरीवरच समोरच्या जीवनामध्ये आपण उत्तमपणे कसे वागू शकतो तर हे ठरवू शकतो. म्हणून जीवनामधील प्रत्येक क्षण, प्रत्येक प्रसंग हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने शिकवूनच जात असतो. मित्रांनो, म्हणून प्रत्येक प्रसंगाकडे आपण सकारात्मकरित्या बघणे शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.